अरे चंपू, कचरा काढून राहिला की का करून राहिला तिथं? हा, बस थोडं लक्ष नाही राहिला ना तर तुमच्या होऊन जाते सुरू, नाही का?
ए सिटी, माझा झाडू आहे, चल दे.
ए शहाणा नको बनू, माझा झाडू आहे, मी घरून आणली.
काय सिटी फिटी?
नाही देशील ना, मी सरांजवळ नाव सांगेन.
जा जा सांग, आला मोठा सरांजवळ नाव सांगणारा.
ए पांडू, ए सिटी, काय चाललं?
सर, बघा ना सर, सिटीला माझा झाडू पकडलं न देत नाही आहे.
काऊन सिटी, हा त्या पांडूच्या झाडू दे.
नाही नाही सर, हा माझाच झाडू आहे, मी आपल्या घरून आणली. हा खोटा बोलते सर.
ए काऊन पांडू, देऊ का कानाखाली? हा का कोंबडा बनवू? खोटा कशाला बोलतो?
नाही बोलत सर मी खोटा. मी पण झाडू आणलो होतो सर. हाच आहे माझा झाडू. विचारा सर, हिला विचारा बरं, मी झाडू आणलो की नाही तर.
ए सिटी, यांनी झाडू आणला का?
येस सर, आणला होता सर झाडू. आता याचा झाडू कुठं आहे तर माहित नाही, मलाच मागत आहे नुसता हा झाडू माझा आहे म्हणून. दुसऱ्या मुलांनी वगैरे पकडला असतील सर आणि माझाच झाडू मागते.
ए शहाणी, हा माझाच झाडू आहे ना, वानवू नको, दे चुपचाप.
अरे बाबा, हे मुलं आहेत की का, डोक्याला तापच आहेत पक्के. कोणताही काम सांगितलं तर भांडणच करतात.
ए शहाणा कुठला, तुझ्या नावगी आहे का इथं झाडूवर लिहिला? दाखव बरं.
बघ सिटी, दे म्हणतो ना, माझ्या मम्मीनं वापस आणायला सांगितलं ना झाडू.
हा, मोठा हुशार आहे. माझ्या पण मम्मीनं वापस आणायला सांगितलं. मी नाही देत आपला झाडू, चल जा इथून.
अरे ए पांडू.
काय आहे सर?
राहू दे तो झाडू, राहू दे. तुझा झाडू कुठं आहे तर मी पाहतो. तू एक काम कर, हं? चुना लावायचा आहे, लावतो का?
येस सर, येस सर, मी लावतो चुना.
हो सर, याला चुना लावायला जमते.
एक काम कर पांडू, दुकानामध्ये जा हा, आणि 1 किलो चुना पॉकेट घेऊन ये.
ठीक आहे सर, आणतो.
हा, हे घे, 20 रुपये देतो मी, जाऊन ये. आणतो म्हटलं मी तर विसरलो. आणि ब्रश मिळेल का कोणाच्या घरी? हा, ब्रशही नाही आणलो मी.
सर, आमच्या घरी आहे सर ब्रश.
अरे वा, चांगला आहे. हा, जा ब्रश घेऊन ये आणि 1 किलो चुना पॉकेट घेऊन ये. एक काम कर, त्या डॉन सोबत जा. हा, डॉनला घेऊन जा आणि त्याच्यासोबतच मग चुना वगैरे मारशील. इथं टाक्या बिक्याला इथून सगळं व्यवस्थित चुना लावायचा, एकदम पांढरा पांढरा दिसला पाहिजे उद्या.
ठीक आहे सर, ठीक आहे.
सर, उद्या चॉकलेट घेऊन याल की सोनपापडी सर?
अरे हो, उद्याचा राहिला अजून नाही का सोनपापडी वगैरे घ्यायचं. सोनपापडी आणू ना, सोनपापडी.
सर, चांगली मोठी मोठी सोनपापडी द्याल सर.
हो हो, सगळ्यांना एक एक सोनपापडी मिळणार आहे. अरे आजच सगळं सामान आणायला पाहिजेत होता नाही का? हं? उद्या किती बाजे घेईन आणि सगळी घाई घाई राहते. पांडू, इथं गावच्या दुकानामध्ये मिळत असेल ना सोनपापडी?
हो सर, आहेत, बरण्याच्या बरण्या आहेत.
हा, घेऊन ये बरं, दोन बरण्या घेऊन ये सोनपापडीच्या आणि नारळ, अगरबत्ती, पूजेचा सामान तो पण घेऊन ये.
हो हो सर, आणतो आणतो.
सर, याला पैसे समजत नाही, पाडपुड करेल सर.
आणि ते दुकानवाले आजोबा आहेत ना सर, ते बरोबर पैसे देत नाही वापस.
ए शहाणी, चुप राही ना, हं? तुला समजतंय मोठा.
नाही तर का, आम्ही आपल्या घरी सामान पण नेतो ना.
हो बापा बापा, मी नाही नेत का सामान? मी पण घेऊन नेतो चायपत्ती पुडा.
<laughs> एक चायपत्ती पुडा घेऊन नेते फक्त.
अजून भांडायला बसले का तुम्ही? एक काम करा, दोघेही जण जा हं? आणि सामान आणा बरोबर घेऊन. मी चिठ्ठी लिहून देतो आणि पैसे देतो हं? बरोबर आणायचा, एकही रुपया कमी नाही आणायचा.
हो हो सर.
चला जा, पटपट जा बरं हं? आणि चुना पॉकेट आणा घेऊन हं? आणि ते तोरण बिरण पताके वगैरे लावायचे आहेत.
हो हो सर, द्या ना सर, पैसे द्या.
हो हो, लिहून देतो ना सामान कोणता कोणता लागते तर. आणि लवकर यायचं हा.
हो सर, मी लवकर येईन. सर, हे सिटीला नको पाठवा ना सर माझ्यासोबत.
काहून, काय झालं हा? आता सगळे मुलं तिकडे कामामध्ये बिझी आहेत, कोणी कचरा काढतात, कोणी झाडू लावतात. हा, तुम्ही दोघे इथं भांडत होते म्हणून म्हटलं, तुम्हीच दिसले मला खाली पिली. चला जा आता, नाही ऐकशील तर तुला संडास बाथरूम साफ करायला लावीन आणि सिटीला पाठवीन दुकानामध्ये.
यांना ना एक काम सांगितलं ते पण धड नाही करत. कुठं आता गोष्ट हकालत बसले तर माहीत नाही बाबा, केला की नाही केला काम तर का माहीत. वा वा, ते बघा तिथं मस्त चर्चा बैठक सुरू आहे यांची, मस्त गप्पे लढवून राहिले हे तर. अहो माधुरीचे बाबा, माधुरीचे बाबा.
हो, येतो येतो.
वा, येतो म्हटलं आणि अजून सुरू आहे त्यांचं. हे ना असेच करतात, गप्पे लढवायला बसले की बस.
बापा, मला आवाज मारला आणि हे कुठं चालली? ए इंदू, मला आवाज दिली आणि तिकडे कुठे जात होती तू?
अहो तुम्ही गोष्ट सांगत होते ना, तर म्हटलं आता काही हे येत नाही थोड्या वेळ, म्हणून किचनमध्ये जात होती.
हा, बोल ना, बोल लवकर, का म्हणते?
बापा, का म्हणते म्हणजे हं? तुम्हाला का सांगितली होती मी?
का सांगितली होती?
मला ना वाटलंच विसरले असणार म्हणून.
का विसरलो सांग ना.
अहो उद्या 15 ऑगस्ट आहे हं, झेंडा वंदन आहे. आता आपल्या ग्रामपंचायतच्या समोर पण झेंडा वगैरे फडकवतो ना, ते चुना बिना लावायला सांगितली होती ना मी. केले का मग काम?
अरे फोन केलो झाबरूला, ये म्हणून इकडे, याचाच आहे तो. सांगतो ना त्याला, सांगतो दुकानातून चुना आण म्हणतो आणि त्याच्यासोबत जातो.
अहो तर इथं गोष्ट सांगण्यापेक्षा दुकानात जा, चुना घ्या आणि ते झाबरूच्या घराकडूनच पहा हं? आणि आज पूर्ण गाव झाडून काढायचं नाही आहे का?
काल सगळे मिळून हं, सगळ्या गल्ल्या वगैरे साफ झाल्या करून.
अहो मी काय म्हणते, आता काल तर केला पण आज पण म्हणते झाडू वगैरे लावायचं गल्ली वगैरेंना. उद्या एकदम आपला गाव असं स्वच्छ स्वच्छ दिसलं पाहिजे.
इंदू, मी काय म्हणतो हं? काल आम्ही केलो पुरुष मंडळींनी, आज आता तुम्ही करा ना हं? महिला मंडळ. तू सरपंच आहे आणि सगळं मला करावं लागते मग.
असं म्हणता का हं? असं म्हणता का? करू शकते मी पण, त्याच्यात काय आहे. ठीक आहे, नका जाऊ तुम्ही, मी जाते दुकानात, चुना बिना घेते आणि जाते ग्रामपंचायतमध्ये.
आहे ना रजनी, रजनीला घेऊन जाते.
अरे बापरे, जातो ना मी, गरमच झाली बापा तू तर. जातो जातो, मी जातो, दुकानात जातो आणि तिकडूनच झाबरूला घेऊन जातो ग्रामपंचायतमध्ये.
अहो आणि हे बघा, ते रस्त्याच्या साईडला जे झाड आहेत ना, त्यांना पण चुना लावायचा आहे हं? आणि तो चौकातला वडाचं झाड हं, तिथं पण तोरण बिरण लावाल आणि चुना वगैरे लावाल.
हो हो, मी बरोबर करतो सगळं. आणि इंदू, ते कपडे धुतले का? उद्याचे घालायचे आहेत ते, झेंडा वंदनला घालायचे आहेत ते, धुतले का कपडे?
हो हो, झाले, धुवून झाले.
हो, कसा वाढल्या पाहिजेत ना, प्रेस वगैरे करावं लागेल अजून.
बापा, जसे काही तुम्हीच प्रेस करता म्हणून राहिले तर. बिना प्रेसचे कपडे घालाल पण स्वतः तर करत नाही.
मी कुठं म्हटलं मी करतो म्हणून? तूच करते ना प्रेस. मला तर चालते बापा बिना प्रेसचे कपडे घालायला, पण तूच नाही घालू देत हं? तूच आधीच प्रेस करून ठेवून देते.
अहो प्रेसचे कपडे चांगले वाटतात अंगावर, बिना प्रेसचे कपडे कसे वाटतात घालून बघाल बरं.
हो हो इंदू, तू तर बरोबर म्हणते, ते बिना प्रेसचे कपडे घालायची इच्छा होत नाही. सरपंच भाऊ, सरपंच भाऊ, आला आला झाबरू आला. हो येतो येतो, थांब. अजून काही घ्यायचं आहे का इंदू?
काही घ्यायचं वगैरे काही आहे नाही, तुम्ही जा, फक्त तो चुना लावायचा जो काम आहे तो करा तुम्ही. हं? झाबरूला पकडून बरोबर व्यवस्थित कराल. कुठं खंबे बिंबे आहेत रोडाच्या साईडला, त्यांना पण लावायचं आहे हं? छान एकदम आपला गाव मस्त दिसला पाहिजे.
हो हो, तू बघतच राहा, हं? बघत राहा तू कसा आम्ही चकाचक करतो तर. ते सरपंच भाऊ का करतात आतमध्ये तर माहित नाही, बोलवतात आणि आपण आतमध्ये राहतात. वेळ आहे का सरपंच भाऊ? अबे नाही ना, मोठी घाई आली आता याला. येतो म्हटलं ना, येतो येतो. आजकाल ना लोकांना खूप घाई राहते. काम तर कवडीचा करत नाही, पण कुठं आले बिले तर एवढी घाई करतात, काही सांगा नको.
अरे बापरे, कुंता तर मस्त कचरा काढायला बसली आहे ना. झाला का कुंता कचरा बिचरा काढून? काढत आहे ना ललिता ताई. आता वावरा बिवरातच जात होती, काही कचरा बिचरा काढायला वेळ मिळालीच नाही. आता म्हटलं उद्या 15 ऑगस्ट आहे, कचरा बिचरा काढून टाकावा. चांगला नाही वाटत ना आपल्या घरासमोर असा कचरा राहिला तर. कशी रॅली वगैरे निघते नाही का, चांगला स्वच्छ पाहिजे आपलं अंगण बिंगण, आपल्या घरासमोरची जागा वगैरे, हां रोडाच्या जवळची जागा सगळी स्वच्छ पाहिजे नाही का. हो, काल ते झाडू बिडू लावला ना पूर्ण गावभर, तर मग आमच्या अंगणासमोर होता कचरा, मी पण काढून टाकली बापा काल. हो काल काढीन म्हटली तर मग वावरामध्ये गेली ना गवत आणायला. गाय खूप हमरत होती, गवत वगैरे काही होता नाही. आणि गुड्डीचे बाबा तर काल दिवसभर गावातच, हं? साफसफाईचाच काम चालू होता त्यांचा. हो ना कुंता, मस्त दिसते नाही का आपला गाव, हं? मस्त साफ केला पण. हो पण आजही झाडून काढायला पाहिजेत होता. हा माहीत आता लावतात का तर. वावरात गेली आणि एक भरा गवत आणली गाईसाठी. आता त्यांना म्हटली आज तुम्ही जा आणि आणा, मी काही येत नाही, पूर्ण अंगण साफ करते म्हटले. हो ना बाबा, हा काही ना बाई बापला आहे तुमच्या अंगणामध्ये. ए सुलका काकू का करते तर थोडा थोडा उकरायला पाहिजे ना, हं? हो हो बापा बापा, कोणाला म्हणलं हं? हा कचरा काढायला पाहिजे म्हणून? ते आता बिलकुल हात नाही लावत. काल मी वावरातून आली आणि झाडाच्या साईडला तिकडे मागे होता. चांगली तेवढी जागा पूर्ण साफ केली. आता हे एवढीच जागा राहिली. का होते कोणता बसल्या बसल्या थोडासा उकरला कचरा बिचरा तर याच्यातही का ताकद लागते का तुझ्या सासूला? नाही करत ना ललिताताई, नाही करत त्या. मग फालतूमध्ये तोंड वाजवून कोणता अर्थ आहे? म्हणायला जाईन तर माझी सासू म्हणेल माझ्या मागे कुरकुर लावते, अशी गोष्ट आहे ना. म्हणून आपण ना आपल्याला जेवढा जमते तेवढा करतो. फालतूमध्ये त्या माझ्या सासूला काही बोलत नाही, हा करा का तो करा. आणि पहिली गोष्ट त्यांना आता जमत नाही ना, करायला गेल्या वगैरे का नाही दुसऱ्या दिवशी डॉक्टरकडे न्यावं लागेल, मग कोणता अर्थ? फालतूमध्ये मग 200-400 रुपये खर्च होतील, त्याच्यापेक्षा नाही केला तो परवडत नाही का? हो हो, तुझ्या म्हणणं बरोबर आहे, पण आता दुसरी सून राहिली असती की नाही तर म्हटलं असतं ना आपल्या सासूच्या मागे कुरकुर केले असतं. का कुरकुर करायचे आहे ताई, आता वय झाली त्यांची, हं? केला ना आजपर्यंत, आता करू द्या आराम. पाय बाबा, तू अशी सोचते ना, हे माझी ननद, माझी ननद कावेरी, ते गंगू मावशी जरासा काही काम नाही केलं का कुरकुर करते. म्हणा ना ललिता ताई, दोन गोष्ट सांगा ना त्या कावेरीला. नाही नाही बाबा, मी नाही सांगत. आई म्हणायला गेला तर मग म्हणते माहीत आहे माहीत आहे म्हणते, माझ्या आईसोबत किती चांगली राहत होती तर मला माहीत आहे म्हणते. माझ्याजवळ नको सांगू म्हणते, शहाणपण म्हणते. म्हणून मग आपण काही बोलत नाही, जसा दिसते तसा करा, त्यांच्या भानगडीमध्ये कोणी पडत नाही. ते गंगू मावशी माझ्याजवळ सांगत येते तुझी ननद अशी बोलते तशी बोलते म्हणून, तर मी का करू? हो बापा, आता तुम्ही का कराल? या ना तर ललिताताई बसा. नाही हो बापा, बसत बिसत काही नाही. ह्या शांतताईच्या घराकडे जात होती, आता तू दिसली तर कचरा काढताना, तर म्हटलं थोडाशी बोलून घेते तुझ्यासोबत. हो बरोबर आहे, बोलून घेते. या ना, चहा बनवतो मस्त. हं? या. नाही नाही, चहा वगैरे राहू दे. काही काम बीम आहे का? चालले तर? हो, थोडासा कामच आहे तर येतो म्हटले. हां ठीक आहे ना, ठीक आहे. हे ललिताई ना मोठी हुशार बाई आहे. आता एक दोन शब्द जर बोलली असती ना माझ्या सासूच्या विरुद्ध मी, तर एखाद्या दिवशी येऊन माझ्या सासूचे कान भरले नसतात का तुझी सून अशी अशी बोलत होती म्हणून. मोठी भेद घ्यायला ना एक नंबर बाई आहे. मागे अशीच सांगून दिलो बाबा तर माझ्या सासूजवळ झगडाच लावला होता. वहिनी, हे ललिता वहिनी जाताना दिसलं ना मला, कशासाठी आले होते? सूर्यकांत ताई त्या अशाच आल्या होत्या, त्या शांतताईच्या घरी जाऊन राहिल्या, तर इथं आता मी कचरा बिचरा काढत होती तर दिसली, तर आल्या इकडे, बोलल्या थोड्या वेळ माझ्यासोबत. वहिनी असं हातानं काढण्यापेक्षा पावडा घ्या ना, पावड्यानं तासून घ्या. जडे राहतात ना ताई, मग पावड्याने तासला तर जडे राहतात, मग ते पालतात अजून 8 दिवसात, नाही तर अजून असाच कचरा दिसेल.
म्हणून म्हटली आता पाऊस वगैरे आला आहे तर पूर्ण ओली ओली जागा आहे, निघून जाईल म्हटली जडी बिडी, म्हणून हातानंच काढत आहे. हा तुमच्या घरचा कचरा ना थोडा वाढला तरी आहे. आमच्या घरासमोर कचरा आहे की नाही वहिनी, हे ढोरं वगैरे येताना जाताना खातात तर सगळा ना असा भुईलाच लागलेला आहे. काढते म्हटली तर माझ्या नखं असे दुखायला लागले, नखंही झिजून गेले आहेत. मी तर आता पावड्यानंच तासते म्हटली. चला का मग कचरा वगैरे काढून? नाही नाही वहिनी, पावड्यासाठी चालली मी. यांना 2-3 दिवस झाली यांच्या मागे लागली तर थोडासा तासून द्याजी तासून द्याजी, नाही ऐकत बाबा हे तुमचे भाऊ. कुठं ताई माणसं ऐकतात, आता आमच्याही घरी हात नाही लावत ना, आपल्या बायांनाच करावं लागते सगळं. नाही केलं तर मग का म्हणतात, मा किती हेंदडी बाई आहे हे, पाय ना घरासमोर किती कचरा आहे, थोडीशी काढू नाही शकत, असे बाया नाव ठेवतात नाही का? नाही तर का तर आता पहा मला तर वेळ नाही मिळत हं, कपडे बिपडे आहेत शिवायचे, तरी म्हटली करून घेते बापा साफसूफ. उद्या घरासमोरून आपल्या रॅली वगैरे जाते तर बरं नाही वाटत ना. नाही तर का सूर्यकांत ताई, बरोबर आहे. आपापल्या घरासमोरून मस्त स्वच्छ करा परिसर, तरच आपला गाव दिसणार सुंदर. वा वा वहिनी, मस्त म्हटलं ना तुम्ही तर. हं? म्हणून टाकली बाबा. आता येते का वहिनी कचरा येते असं हाताने? हो हो येते येते. हे का भाजी बिजीचे ते झाडं आहेत आणि ते चिवडीचे झाडं आहेत. वहिनी हा कचरा काढून घ्या ना, इथं मस्त झेंडूचे झाडं लावा. ओ ताई का करता, रोपच नाही आहे ना झेंडूच्या फुलांच्या, टाकली तर वापलाच नाही बाबा, कुठं गेला तर माहीत नाही, सडला बिडला असेल. आहे ना आमच्या घरी आहे, मी टाकली आहे तर मस्त वापला आहे, देईन थोडासा. हो ताई द्याल बरं वहिनी, द्या ना पावडा द्या ना. हं? माझाही पटकन झाल्या पाहिजे बाबा कचरा गिचरा तासून. हो देते देते. शांतताई उद्या यायचं हां ग्रामपंचायतमध्ये झेंडावंदन करायला? हो हो येईन ना. नाही म्हटलं जाऊन सांगून देते हां, नाही तर मग सांगायला नाही आली इंदू, कोण येते असं नाही का? हो हो आता सांगायला आले म्हणून, नाही तर मी नाही आली असती. हां पाय म्हणलीच मी हे शांतताई अशाच करतील म्हणून. शांतताई थोडासा भाषण बिसन द्याल हं, याल तर. हट बापा मी भाषण बिसन नाही देत, आपल्याला नाही येत. आता मला कुठं आधी येत होता हं? पण मी आता बोलू बोलू येते ना मला. आता तुझी गोष्ट वेगळी आहे इंदू. कशाची वेगळी आहे माझी गोष्ट? आता तू सरपंचच आहे तर मग भाषण देणे आवश्यकच आहे ना तुला. नाही ना शांतताई, तुम्ही पण दोन गोष्टी सांगाल. नाही नाही बाबा आपल्याला जमत नाही. आणि हे शांताराम भाऊ कुठे गेले? बापा तुमच्या इथलेच तर भाऊ आले होते, त्यांच्यासोबतच तर गेले. तोरण बिरण लावायचे आहे म्हणत होते ग्रामपंचायतच्या समोर, हां रोडाला वगैरे गावभर तोरण लावू म्हणत होते पताके. असं का, बरं झाला गेले तर. मी काय म्हणतो शांतताई, उद्या जे पण येतील झेंडावंदन करायला, मग मीटिंग बीटिंग राहते हां, तर चिवडा वगैरे देऊ म्हणतो नाश्ता करायला. अरे वा चांगला आहे ना, चांगला आहे, मस्त आहे. मस्त आयडिया आहे चिवडा द्यायची. असा चिवडा मिळते रे बा म्हणतात तर मग थांबतातही.
हो हो, तेच मी विचार केली, चिवडा आणि चाय द्यायच्या. हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे. तर मी का म्हणते, आता पोहे वगैरे घेते मी, तर याल थोडासे, चिवडा वगैरे बनवू लागाल. हो ना, येतो येतो, ठीक आहे ना. मी ह्या ललितालाही सांगून देते आणि कुंताला पण सांगून देते, उद्या झेंडावंदन करायला याल म्हणून. हो, सांगून द्या. हे मुलंही आले होते मगाशी दुकानामध्ये, मी गेली होती दुकानात, तर हे शाळेची मुलं, हा पांडू आणि सिटी, सरांनी पाठवले म्हणे, काहीतरी चुना पाकीट घ्यायचे आहे म्हणे, सोनपापड्या घ्यायच्या आहेत म्हणे, नारळ बिरळ. असं का? सरांना आणायला का झालं, त्या मुलांना पाठवतात तर? हां, आता कसं शाळेमध्ये साफसफाईचं काम सुरू असेल ना, मग सर लोक सांगतात मुलांना, तेव्हा मुलं बरोबर करतात. चला ना तर शांतताई, मग येतो ना इंदू, येतो थोड्या वेळात. आता पोहे बिहे घ्यायचेच आहे ना, पोहे वगैरे घे, येतो मी, अर्ध्या तासामध्ये येते. ठीक आहे ताई, लवकर याल. हो हो, ठीक आहे ना. तर ठीक आहे मंडळी, आता 15 ऑगस्टची तयारी आमची सुरू आहे. जिकडे तिकडे तोरण पताके लावणे सुरू आहे. आता ह्या सरपंच ताई म्हणतात की उद्या नाश्ता देऊ म्हणून, चिवडा वगैरे. चांगला आहे. आता बनवतो बाबा आम्ही नाश्ता बिस्त्याचा. तर तुम्ही पण जाता ना झेंडावंदन करायला शाळेमध्ये म्हणा, ग्रामपंचायतमध्ये म्हणा? सांगा मग कमेंट्समध्ये, जाता की नाही जात. तर मंडळींनो, ही व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.